महाराष्ट्राने आमदारांचा बाजार बाजार पाहिला. तत्वांसाठी आमदारकी पद खुर्ची सोडणारे कुठे? आणि स्वार्थासाठी सुरत, गुवाहाटी, गोवा मार्गे मुंबईत येऊन शिवसेनेचे सरकार पाडून मिंधे सरकार आमदारांचा बाजार मांडून बनवणारे गद्दार कुठे? गद्दारांचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी पहिल्या पाच आमदारात आपले आमदार असतील असे प्रतिपादन माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ धामणी हातनूर आणि लेंगरे येथे जाहीर सभेत बोलत होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक होते. पाटील पुढे म्हणाले की, पुरोगामी महाराष्ट्राची तत्वे भाजप महायुती सरकारने धुळीस मिळवली. पक्षफोडीचा उच्चात मांडला आहे. महाराष्ट्राच्या हिताचा एकही निर्णय घेतला जात नाही. महागाईने उच्चांक गाठला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव नाही. रासायनिक खतांवर जीएसटी, महिलांवरती अन्याय, अत्याचार होत आहेत. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, प्रशांत सावंत, श्रीरंग शिंदे, शरद सुर्वे, विजय पाटील, विलासभाऊ पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विसापूर सर्कल मतदारसंघातील नागरिक पदाधिकारी उपस्थित होते.